श्री स्वामी समर्थ. swami shidori या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ यांचा प्रगट दिन तिथीप्रमाणे चैत्र शुद्ध द्वितीया या दिवशी असतो. यावर्षी म्हणजेच दोन हजार चोवीस मध्ये दहा एप्रिल बुधवारी स्वामींचा प्रगट दिन साजरा केला जाणार आहे. आपण स्वामी भक्त या दिवसाची आतुरतेने वाट बघत असतो. स्वामी प्रकट दिनानिमित्त स्वामींच्या चरणी काही सेवा आपल्याला समर्पित करायच्या आहेत. कोणत्या सेवा आपण प्रगट दिनापर्यंत करू शकतो हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्तगुरूंचे तिसरे अवतार आहेत. भक्तांनी त्यांना ज्या रूपात पाहिले आहे म्हणजेच कोणाला त्यांनी विठ्ठलाच्या, महालक्ष्मीच्या, रामाच्या, विष्णूच्या असे अनेक रूपात लीला दाखवल्या. अनन्य भावे भक्ती करणाऱ्या भक्तांच्या सदैव पाठीशी उभे राहणाऱ्या आणि भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असे अभिवचन देणाऱ्या स्वामींचा प्रगट दिन दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आहे. चैत्र शुद्ध या तिथीच्या दिवशी स्वामी समर्थ महाराज अक्कलकोट येथे आले आणि तोच दिवस स्वामींचा प्रगट दिन म्हणून साजरा केला जातो. स्वामींना फक्त आणि फक्त भक्तीची अपेक्षा असते. ते न मागता त्यांच्या भक्तांच्या भरपूर काही देत असतात. त्यामुळे त्यांना प्रगट दिनानिमित्त आपणही त्यांना काही देणे लागतो. म्हणून काही सेवा आपल्याला स्वामींच्या चरणी अर्पण करायच्या आहेत. नित्यसेवा आपण नेहमी करतो, पण प्रगट दिनानिमित्त संकल्पयुक्त सेवा आपण करू शकतो. जी जमेल ती सेवा तुम्हाला प्रगट दिनानिमित्त करायची आहे. महाराजांची आवडती सेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचं पारायण. ही सेवा संकल्पयुक्त करू शकतो. एकवीस दिवसाची, अकरा दिवसाची सेवा संकल्पयुक्त करू शकतो किंवा रोज तीन तीन अध्यायाचं पठण करून सात दिवसात एक पारायण करू शकतो. हे पण सगळं जमत नसेल तर रोज एक एक अध्यायाचं पठण करावं, म्हणजेच प्रगट दिनापर्यंत तुमचं एकवीस दिवसाचं एक पारायण पूर्ण होईल. अगदी श्रद्धेने मनोभावे या ग्रंथाचं पारायण केल्याने तसेच संकल्प करून एकशे आठ पारायण केल्याने सर्व प्रकारच्या समस्यांचे निवारण होते, असे अनेक भक्तांचे अनुभव आहेत. तुमच्या इच्छित कार्यासाठी तुम्हाला सेवा करायची असेल तर संकल्पयुक्त एकशे आठ स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करू शकता. संकल्पामुळे तुम्ही या सेवेशी बांधले जाता आणि तुमच्याकडून ती सेवा पूर्ण करून घेतली जाते. स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करायला कोणतीही एक वेळ निश्चित करा आणि त्या वेळेत एका बैठकीत एक ते एकवीस अध्यायाचे पठण करायचे आहे. फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वेळेत तुम्हाला कुठलीही सेवा करायची नाही, कारण ती वेळ दत्त महाराजांच्या भिक्षा मागण्याची वेळ आहे. ही सेवा कोणीही करू शकतं. दुसरी सेवा आहे नामस्मरण. घरात एकतरी व्यक्ती नामस्मरण करणारी असावी. तिच्या नामस्मरणाच्या शक्तीमुळे घरातील कोणत्याही व्यक्तीवर संकट येत नाही. त्या व्यक्तीच्या नामस्मरणामुळे घरातील व्यक्ती तारले जातात. नामस्मरण करायचं म्हणजे अकरा माळी श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. एकाच बैठकीत स्वामींची अकरा माळी जप करण्याची सेवा करायची आहे. तुम्हाला एवढा वेळ बसणं शक्य नसेल तर तुम्ही ऐकलं तरी चालेल.
तुमची कामे करत असताना सुद्धा तुम्ही नामस्मरण करू शकता. तिसरी सेवा तारक मंत्र. तारक मंत्र तुम्हाला अकरा वेळा पठण करायचं आहे. तारक मंत्रामध्ये किती प्रचंड शक्ती आहे हे प्रत्येक स्वामी भक्ताला माहीत आहे. रोजच या सगळ्या सेवा करणे शक्य नाही, पण स्वामींच्या प्रगट दिनानिमित्त आपल्याला या सर्व सेवा करायच्या आहेत. छोटी मोठी अशी कोणतीही सेवा नसते, पण तुमच्या इच्छेनुसार आणि तुम्हाला जमेल तेवढी सेवा करायची आहे. चौथी सेवा श्री गुरुचरित्र. श्री गुरुचरित्राचं पारायण स्वामी प्रगट दिनानिमित्त आपण करू शकतो. स्वामींच्या प्रगट दिनाच्या आधी तुम्ही गुरुचरित्राचं पारायण सुरू करायला सुरुवात करू शकता. गुरुचरित्राचं पारायण कोणत्याही महिन्यात केलं तरी चालतं. गुरुचरित्राच्या पारायणामुळे तुमच्या घरातील वास्तुदोष, आर्थिक समस्या नष्ट होतात आणि स्वामींची कृपादृष्टी आपल्या घरावर राहते. इतकी ही प्रभावी आणि उच्च कोटीची सेवा आहे. दहा एप्रिल दोन हजार चोवीस या दिवशी आलेल्या स्वामी प्रगट दिनानिमित्त यातली कोणतीही सेवा तुम्ही करू शकता. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट नक्की करा. श्री स्वामी समर्थ.